जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. राज्यातील कर्जमाफी, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना, पांदन रस्त्याचे प्रश्न आणि वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीवर उपाय. सरकार काय म्हणतंय, विरोधक काय मागत आहेत आणि खरंच शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा होणार आहे हे सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया कर्जमाफी अभ्यास समिती. मित्रांनो, राज्य सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता थेट निर्णय नाही घेतला, पण त्यासाठी एक अभ्यास समिती नेमली आहे. अभ्यास समिती म्हणजे काय ते समजून घेऊया. ही समिती पाहणार आहे की कर्जमाफी कशी दिली जाईल, कोणत्या अटीवर दिली जाईल आणि किती लोकांना त्याचा फायदा होईल. आणि यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच विधानसभेत घोषणा करणार आहेत. म्हणजे आता शेतकऱ्यांनी थेट कर्जमाफीची वाट बघायला हवी. अजूनपर्यंत काही थेट कर्जमाफी नाही, पण तयारी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारचं एक वेगळं आणि नवीन धोरण आहे. त्यांना वाटत आहे की शेतकऱ्यांना कर्ज देणं, माफ करणं ही गोष्ट वारंवार होऊ नये. त्याऐवजी शेतकरी इतका सक्षम व्हावा की त्याला कर्जमाफीची गरजच पडू नये. उलट तो स्वतः इतरांना कर्ज देऊ शकेल इतका सक्षम व्हावा. म्हणजे आता सरकार जास्त भर देत आहे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर, बाजारपेठ, मदतीवर, की शेतकरी दीर्घकाळासाठी कर्जमुक्त होईल. चला तर जाणून घेऊया विरोधकांचा आक्षेप. विधानसभेत जेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे मांडले गेले, कर्जमाफी, विमा, नुकसान भरपाई, तेव्हा विरोधी पक्षाचं म्हणणं होतं की हे इतके मोठे मुद्दे आहेत, त्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा कृषी मंत्री यांनी उत्तर दिले पाहिजे. पण उत्तर दिलं कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी. त्यावर विरोधक म्हणत आहेत की सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अशा मोठ्या प्रश्नांचं उत्तर देणं ही राज्यमंत्र्यांची जबाबदारी आहे का? चला तर जाणून घेऊया शेतमजुरासाठी नवीन योजना. राज्यात तब्बल 1.75 कोटी शेतमजूर आहेत. म्हणजे जे शेतात काम करतात पण त्यांचं स्वतःचं शेत नाही, अशा लोकांसाठी सरकार एक नवीन योजना आणणार आहे. या योजनेत त्यांना विमा मिळेल, आर्थिक सुरक्षा मिळेल, अगदी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार योजनेप्रमाणे. कॅबिनेटमध्ये लवकरच यावर निर्णय घेतला जाईल. यामुळे लाखो शेतमजुरांना फायदा होणार आहे. चला तर जाणून घेऊया पांदन रस्त्यांचा प्रश्न. आपल्या गावात शेतात जायला पांदन रस्ता लागतो आणि तो रस्ता कसा असतो? चिखलातला, अरुंद, दुरावस्था झालेला. शेतकरी ट्रॅक्टर घेऊन जायला घाबरतो. रबीच्या हंगामात तर फारच त्रास होतो. आता सरकार म्हणतंय की त्यांनी निवडणुकीच्या वेळी वचन दिलं होतं 45,000 किलोमीटर रस्ते बनवू, हे पुढील अर्थसंकल्पनात होणार आहे. मित्रांनो, जर हे शेतरस्ते झाले तर आपलं शेतात जाणं सोपं होईल, यंत्र नेणं सोपं होईल, खर्च वाचेल. सरकारने 69,889 कोटी खर्च केल्याचा दावा.
कृषी राज्यमंत्र्यांनी सांगितलं की गेल्या 3 वर्षात सरकारने तब्बल 69,889 कोटी रुपये शेतीवर खर्च केले. नमो शेतकरी योजना, बाबासाहेब फुंडकर योजना, पीक विमा, नुकसान भरपाई, बळीराजा वीज योजना या सगळ्या योजनांमध्ये पैसे खर्च झाल्याचं ते म्हणाले. पण प्रश्न असा आहे की हे पैसे खरंच शेतकऱ्यापर्यंत पोहोचले आहेत का? अनेक शेतकरी म्हणतात की त्यांना अजूनही विम्याची रक्कम मिळालेली नाही, नुकसान भरपाई मिळालेली नाही. वन्य प्राणी नुकसान, नवीन धोरण येणार. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे, रानडुक्कर, नीलगाय यांच्या हल्ल्यामुळे आपली पिके उद्ध्वस्त होतात. सरकार आता म्हणतंय की एक नवीन धोरण आणणार आहेत, ज्यात नुकसान भरपाई दिली जाईल, क्रॉप डायव्हर्सिफिकेशन होईल किंवा काही जागा सोलार प्रोजेक्टसाठी घेतील, यामुळे नुकसान टाळता येईल असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया कधी आणि कशी अंमलबजावणी होते. शक्तीपीठ महामार्गावर शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्ग 12 जिल्ह्यातून जाणार आहे. हा महामार्ग सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, पण शेतकऱ्यांना भीती वाटते की त्यांच्या सुपीक जमिनी जातील. शेतकरी म्हणतात, आमचं घर जाईल, शेती जाईल, रोजगार जाईल. सरकार भूसंपादनासाठी आग्रही आहे, पण त्यावर तडजोड होणार का, भरपाई योग्य मिळणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे मुद्दे. सरकारचं धोरण, विरोधकांची मागणी आणि शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकरी कर्जमाफी योजना, रस्ते, विमा, नुकसान भरपाई यातून तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतीविषयक योजना, बाजारभाव, हवामान अंदाज यावर व्हिडिओ आम्ही दररोज घेऊन येतो. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्वप्रथम माहिती मिळेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.